पहलगामच्या हल्ल्याला आज बरोबर आठवडा होतोय. त्या हल्ल्यानंतर, त्या हल्ल्यासंदर्भातले आणि त्याच्यानंतरचे आणि आधीचे पर्यटकांचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावर, विविध बातम्यांमधनं, विविध माध्यमांमधनं आपण सर्वांनी बघितलेले आहेत. पण एका व्हिडिओनी मोठी हलचल संपूर्ण देशभरात निर्माण केलेली आहे आणि प्रामुख्याने सरकारच्या महत्त्वाच्या ज्या सर्व एजन्सीज आहेत त्यांचे कान एकदम टवकारले गेलेले आहेत. तो व्हिडिओ कुठला आहे, त्या व्हिडिओ संदर्भातलं, त्या व्हिडिओशी जे संबंधित जो व्यक्ती आहे त्याचं म्हणणं काय आहे, या संदर्भात एक व्हिडिओ आणि त्या व्यक्तीचा आणि त्या संदर्भात त्याचं काय म्हणणं आहे तो व्हिडिओ, असे दोन व्हिडिओ मी करावेत किंवा त्याच्यावरती काहीतरी भाष्य करावं असे अनेक मेसेज मला कालपासून यायला लागलेले आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून. त्यामुळे मी मुद्दामून तो जो व्हिडिओ आहे एक 53-54 सेकंदाचा तो व्हिडिओ आणि त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये जी व्यक्ती आहे ऋषी भट नावाची, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांनी ANIला जो इंटरव्ह्यू दिला आहे, ANIच्या समोर त्यांनी त्यांचं जे म्हणणं मांडलंय त्या संदर्भात तो व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ फक्त या एवढ्यापुरताच मर्यादित असेल, त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आपलं आवडतं यूट्यूब चॅनल Official Ajay Nikte हे शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. आणि विनंती आहे की सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार मित्रांनो, Official Ajay निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी मगाशीच म्हणाल्याप्रमाणे पहलगामच्या अत्यंत दुर्दैवी आणि सुनियोजित हल्ल्याला आज एक आठवडा झालेला आहे. त्या संदर्भातले मी मगाशी जे म्हणालो त्याप्रमाणे अनेक व्हिडिओ झाले, माध्यमांमधून त्याच्यावरती चर्चा झाली. पण एक व्हिडिओ असा होता, त्या व्हिडिओमुळे सरकारच्या सर्वच एजन्सीजचे कान एकदम टवकारले गेले. त्या संदर्भात तो जो झिपलाईन ऑपरेटर होता त्याला काल NIAने ताब्यात घेतलं, त्याची चौकशी चालू केलेली आहे. त्याचे सर्व कॉल रेकॉर्ड्स, म्हणजे त्याची ज्याला म्हणतात फुटप्रिंट्स, त्या तपासल्या जात आहेत. आणि त्याचं नाव आहे मुझम्मिल. त्या मुझम्मिलला ताब्यात घेतलेलं आहे NIAने. त्या मुझम्मिलचा संदर्भातला तो जो व्हिडिओ आहे ऋषी भट नावाच्या पर्यटकाचा, तो व्हिडिओ पहिले आपण बघूया. तो व्हिडिओ तुम्ही बघा.
अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. बैठो, पैर लंबा करो.
बघितलात ना? एक लक्षात घ्या, हा व्हिडिओ तुम्ही अत्यंत बारकाईने बघा. एकदम छोटासा व्हिडिओ आहे, पुन्हा बघा हवा तर. जेमतेम 53-54 सेकंदाचा आहे. त्या व्हिडिओमध्ये तो जो ऑपरेटर आहे, झिपलाईन ऑपरेटर मुझम्मिल, तो बंदुकीचे गोळीबाराचे आवाज येतात, तो पहिल्यांदा अल्लाहू अकबर म्हणतोय 3 वेळा. त्याच्यानंतर ते जे पर्यटक आहेत ऋषी भट, त्यांना तो बैठो असं म्हणतोय आणि मग पैर लंबा करो असं पण त्यांना सांगतोय. आणि मग मग त्यांची ती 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 जी तो ज्याला म्हणतात की तो जो ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहे तो चालू करतो आणि त्यांना तो ते तिकडनं तो पुश करतो आणि ती जाते, ती ट्रॉली म्हणा हे म्हणा, ती ती पुढे जाते. तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा हवं तर बघा. आणि त्याच्यात मी तुम्हाला हे जे काय सांगितलंय की तो पहिल्यांदा अल्लाहू अकबर असं म्हणाला आहे 3 वेळा, मग तो त्या पर्यटकाला, त्या ऋषी भटना सांगतोय की बैठो आणि मग म्हणतो की पैर लंबा करो आणि मग तो त्यांना पुश करतोय. लक्षात घ्या, याचा अर्थ असा होतोय की स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय या गोष्टी घडणार नाहीत. हे अनेक वेळा आपण बोललेलो आहे, इतर माध्यमांमधनं देखील बोललेलो आहे. ते आता कसं सिद्ध होतंय ते बघा. NIAने त्याला उचललेलाच आहे, त्याला ताब्यात घेतलेलाच आहे, त्याचे CDR report तपासले जात आहेत, त्याच्या फुटप्रिंट्स बघितल्या जात आहेत, त्यामुळे ते सगळं क्लिअर होणारच आहे. आणि असा हा एकच असेल अशातला भाग नाही. कदाचित याच्यानंतरही काही व्हिडिओज येतील, ते काही एजन्सीजपर्यंत आत्तापर्यंत पोहोचले देखील असतील, ते सोशल माध्यमांमध्ये यायलाच पाहिजेत अशातली काही आवश्यकता नाही आहे. पण म्हणून हा व्हिडिओ तुम्ही मुद्दामून परत परत बघा आणि त्यातले जे काही आधीचा जो संवाद आहे त्या ऑपरेटरमधला आणि त्या ऋषी भटमधला तो पुन्हा एकदा ऐका. आणि याच्यानंतर ऋषी भट यांनी ANI या वृत्तसंस्थेला दिलेला जो इंटरव्ह्यू आहे, छोटासा इंटरव्ह्यू आहे, 7-8 मिनिटाचाच आहे, तो पण तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय नक्की घडलं होतं तिथे आणि त्यांनी ऋषी भट या पर्यटकांनी देखील काय सांगितलेलं आहे ते, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघा.
ऋषि भाई, जब ये आतंकी हमला हुआ है तब आप गए थे, किसके साथ गए थे, क्या किस प्रकार की घटना घटी?
मैं, मेरी फैमिली और मेरा लड़का, हम 3 लोग ही गए थे। हम इंडिविजुअल गए थे, हम कोई टूर पैकेज में नहीं गए थे।
कौन सी तारीख को गए थे, फिर कब ये जो घटना हुई तब आप कहाँ थे?
मैं 16 तारीख को अहमदाबाद से निकला था और मैं 22 तारीख को पहलगाम में था, तब ये घटना हुई थी।
किस प्रकार की घटना घटी?
जैसे मैं बताऊं तो मैं 12 बजे के आसपास पहलगाम पहुंचा था। फिर हम घोड़े पे बैठ के ऊपर गए, थोड़ा हमने एंजॉय किया, फ़ोटोग्राफ्स लिए, वीडियोग्राफी ली। फिर हमने एडवेंचर करना शुरू किया तो हम ज़िप लाइन कर रहे थे। तो पहले लोगों ने ज़िप लाइन की, फिर मेरे लड़के ने की, फिर मेरी बारी आई। मैं जब ज़िप लाइन कर रहा था तब फायरिंग स्टार्ट हुई। अराउंड 4 से 5 बार गोलियां चल गई। तब 20 सेकंड तक तो मुझे मालूम नहीं था, मैं मेरी मस्ती में ज़िप लाइन के अंदर था।
फिर मुझे मालूम पड़ा कि यहाँ पे गोलियाँ चल रही है, लोग नीचे मर रहे हैं। मैंने देखा 5-6 लोगों को गोलियाँ लग गई है। फिर मुझे 20 सेकंड के बाद अराउंड पता चला कि यहाँ पे आतंकी हमला हुआ है।
जब आपका एक वीडियो वायरल हुआ है तो एक बंदा है अल्लाह अकबर क्या बोल रहा था,
वो अल्लाह हू अकबर अल्लाह हू अकबर ऐसे 3 बार बोला और फिर फायरिंग स्टार्ट हुई।
फिर क्या हुआ पूरा घटना, मतलब
फिर फायरिंग स्टार्ट हुई, हम नीचे गए थे। नीचे गए तब मैंने ऑलरेडी देखा कि हमारे पहले जो 2 फैमिली गई थी उसके अंदर जो जेंट्स लोग थे उन लोगों को रिलीजन पूछ के ऑलरेडी गोली मेरे वाइफ और मेरे लड़के के सामने मार दी थी कि आपका रिलीजन क्या है, हिंदू है। उन्होंने बताया, तुरंत उन लोगों ने गोली मार दी थी। मेरी वाइफ और लड़का नीचे चिल्ला रहे थे। मैं थोड़ा नज़दीक पहुंचा, मैं बेल्ट खोल के कूद गया। कूद के मेरी वाइफ और मेरे लड़के को लेके वहाँ से तुरंत भागने लगा। फिर वहाँ देखा हमने एक स्पॉट पे लोग छुप रहे हैं और वहाँ पे खड्डे जैसा है, जल्दी दिखते नहीं है, तो वहाँ पे 2-3 लोग ऑलरेडी छुपे हुए थे, तो हम भी वहाँ जाके छुप गए। थोड़ा फायरिंग कम हुआ 8-10 मिनट के बाद। फिर हम फिर से दौड़ना शुरू किए मेन गेट की साइड और काफ़ी सारे लोग दौड़ रहे थे। सब लोग दौड़ रहे थे, उसमें भी जब दौड़ रहे तब फिर से फायरिंग हुई और वहाँ पे भी 4-5 लोगों को गोलियाँ लगी। टोटल करीबन हमारे सामने 15-16 टूरिस्ट को गोलियाँ लग गई थी उस टाइम पे। और हम मेन गेट पे पहुँचे तो हमने देखा लोकल पब्लिक जो है वो पहले ही निकल गई थी। तो फिर घोड़े वाले एक हमारे भाई रहे थे, वो हमको लेके गए और सामने हमको इंडियन आर्मी भी मिल गई थी। तो इंडियन आर्मी ने भी हम सब टूरिस्ट को कवर कर लिया था।
किस प्रकार का काम था इंडियन आर्मी? क्योंकि लोगों का आरोप है कि इंडियन आर्मी पहुंची नहीं।
नहीं, इंडियन आर्मी इसमें आपको बताऊं तो अराउंड 20 टू 25 मिनट्स के अंदर उन लोगों ने पूरा पहलगाम कवर कर लिया था। और हम लोग जहाँ पे जा रहे थे वहाँ पे जेंट्स और लेडीज़ दोनों में आर्मी के अंदर करीबन 150 लोग थे वो लोग, और उन लोगों ने पूरा टूरिस्ट को कवर कर लिया था अराउंड 80 टू 20 मिनट्स के अंदर। क्योंकि कंटिन्यू मेरी गुजरात मेरे भाई से बात हो रही थी, फर्स्ट कॉल मैंने उसको किया और दूसरा कॉल किया कि आर्मी आ गई है और हम लोगों को कवर कर लिया है। वो दोनों के बीच का डिस्टेंस 18 मिनट का था मेरे दोनों भाई के कन्वर्सेशन में।
कैसा लगा जब इंडियन आर्मी में पहले तो आतंकी हमला हुआ, उसके बाद इंडियन आर्मी ने पूरा कवरेज किया, तो किस प्रकार का महसूस किया था फिर खास कर?
पहले तो हम पूरा डरे हुए थे, बट जब आर्मी आई और उन्होंने हमको कवर कर लिया फिर हम थोड़ा सेफ फील करने लगे, क्योंकि वो लोगों ने, हम जितने डरे हुए थे उससे बहुत अच्छी तरह उन लोगों ने हमको संभाला कि हम आपको कुछ नहीं करेंगे। क्योंकि जो आर्मी में बंदा था अंदर गोलियां मार रहा था तो काफ़ी सारी औरतें हैं ना, उन लोगों को देख के भी डर गई कि ये आर्मी वाले नहीं है। तो पहले तो उन लोगों ने पब्लिक को कन्विंस किया कि हम आर्मी हैं, आपको कुछ नहीं होने देंगे। फिर वो लोग धीरे धीरे कवर करके हम लोगों को नीचे लेके गए और बाकी की बटालियन वो लोग मेन स्पॉट पे जाने लगे।
जब आप ऊपर थे मतलब, तो आप एक तरह से कहा जाए कि मौत को सामने देखी, कैसा अनुभव था, किस प्रकार का, किसको?
उस टाइम पे मैं बताऊँ तो मैं एग्जैक्टली एक्सप्लेन भी नहीं कर सकता कि किस सिचुएशन में मैं था, क्योंकि मेरे पास मेरे वाइफ भी थी, मेरा लड़का भी था, सब प्रायोरिटी पहले उनकी तरफ थी कि उनको मेरे को लेके निकलना है। तो फिर मैं पहले उनको लेके भागने ही लगा था। नेटवर्क मिला, मैंने कन्वर्जेशन किया, इधर मेरे दोस्त आर्मी में हैं उनसे कन्वर्जेशन किया, उन्होंने 2-3 इंस्ट्रक्शन दिए मेरे को कि नॉर्मल कोई भी कश्मीरी लोकल बंदे पे भरोसा मत कर, कश्मीरी घर में कहीं घुसना मत फॉरेस्ट के अंदर, और तेरा एक ही है, तू पार्किंग तक सीधा भागना है तुझे। तो मैं उनकी गाइडलाइंस फॉलो करके हम लोग पार्किंग में ही भाग रहे थे और सीधा पार्किंग में जाने लगे।
दोबारा ये सवाल कर रहा हूँ, आर्मी का किस प्रकार का रवैया था, किस प्रकार का सहकार मिला, क्या कहेंगे इंडियन आर्मी के बारे में?
इंडियन आर्मीज़ के लिए मैं ग्रेटफुल करूंगा क्योंकि उन लोगों ने तुरंत टूरिस्ट को कवर कर लिया था। और सेकेंडली आप देखोगे तो हाफ एन आवर के वहाँ उतनी गाड़ी, एम्बुलेंस वगैरह सब कुछ उन लोगों ने अरेंजमेंट करके पूरा 30 मिनट्स के अंदर कवर कर लिया था उन लोगों ने। और ऊपर भी उन लोगों ने पूरा स्पॉट, जो मेन स्पॉट था वो भी उन लोगों ने कवर कर लिया था।
एक तरह से कहा जाए तो आपका जो आप और आपके परिवार है, मौत को अपनी आंखों से देखा, क्या कहेंगे?
यस, मैं बता रहा हूँ ना, वो चीज़ मैं एक्सप्लेन ही नहीं कर पा रहा हूँ कि उस टाइम पे मैं किस कंडीशन में था। बस दौड़ना है, निकलना है, वही चीज़ थी, क्योंकि चारों साइड गोलियां चल रही थी, दिमाग भी इतना काम नहीं कर रहा था।
आपको पता था, क्योंकि आपने अभी आगे बोला कि मैं तो मेरी मस्ती में था।
वो जिप लाइन में मैं मेरी मस्ती में था, जब पता चला तब तो डर लग गया था कि हाँ अब कुछ हो रहा है। पहले 20 सेकंड तो मैं मेरी मस्ती में ही था।
बताइए, आपका जब जिपलाइन करवाया था तो ये जो बंदा है क्या बोला था, आपको कैसा लगा? आपके आगे के वाले के पर तो
मेरे आगे 9 लोगों ने स्लाइड की ना, तब एक ये चीज़ नोटिस है कि मेरे आगे जो 9 बंदे ने स्लाइड की, इवन मेरे लड़के ने भी स्लाइड की, मेरे वाइफ ने भी स्लाइड की, तब वो बंदा कुछ नहीं बोला। जब मैंने स्लाइड कर रहा था तब वो बोला और उसके बाद फायरिंग हुई है, उसलिए उस बंदे पे मुझे थोड़ा डाउट हो रहा था।
क्या बोला था बंदा?
वो अल्लाह हू अकबर 3 बार बोला और फायरिंग स्टार्ट हुई।
तब आपको कुछ अंदाजा नहीं लगा?
नहीं, तब मेरे को मालूम नहीं था। पर ये चीज़ मैं बोल रहा हूँ ना कि जब 23 तारीख को हम गुजरात पहुँचे, यहाँ मेरे भाई के पास बैठे, हम फैमिली मेम्बर सारे वीडियो देख रहे थे, तब ये चीज़ हमको नोटिस हुई कि आगे के एक भी वीडियो में ये बंदा कुछ नहीं बोल रहा है, इसी टाइम बोल रहा है और फिर फायरिंग स्टार्ट हुई।
दिखने में कैसे थे आतंकवादी, आपने देखा?
नॉर्मल जैसे कश्मीरी लुक, जैसे कश्मीरी के लोग होते हैं वैसे नॉर्मल लुक वाले ही थे। उनके दाढ़ी वगैरह सब कुछ था उन लोगों का। 2 ही बंदे को देखा है हमने, उतना भी नज़दीक से नहीं, 30-35 फुट के डिस्टेंस पे। पर जो पठानी आदमी था उसने तो मुंह पे कपड़ा बांधा हुआ था।
तो ऐसा बोला गया है कि वहाँ पे परमिशन अभी नहीं दी गई थी वहाँ।
पे घूमने की परमिशन नहीं दी गई थी, गांव वालों ने अपने आप तरीके से खोल दिया था ये।
ये मैंने काफ़ी जगह से सुना है, पर मुझे पता नहीं क्योंकि
आप जब जा रहे थे वहाँ पे आर्मी थी?
हाँ, उस टाइम पे नीचे तो पूरी जगह पे आर्मी थी और फॉरेस्ट पे भी थी। जो मेन लोकेशन था वहाँ पे आर्मी अफसर नहीं थे, वहाँ पे जम्मू कश्मीर की पुलिस भी थी और सिक्योरिटी गार्ड भी मेन गेट पे 3 लोग थे।
आपने कितने आतंकियों को देखा है और उनका जो पहन ड्रेस है किस प्रकार का?
एक आदमी था, हमने 2 लोग जो ग्राउंड में थे उन लोगों को देखा है। एक जो था वो पठानी कपड़े में था, जो मेरी वाइफ ने आइडेंटिफाई किया हुआ है कि उसने पठानी कपड़े पहने थे, और दूसरा जो ग्राउंड में था रिलीजन पूछ के मार रहा था, वो आर्मी जैसे ड्रेस के अंदर ग्रीन कलर के आर्मी ड्रेस में था वो।
आप जाओगे नेक्स्ट टाइम?
देखो, कश्मीर स्वर्ग है, जाना तो चाहिए, पर नर्क भी है, कब चले जाओगे वो भी मालूम नहीं पड़ेगा।
बघितलं ना मित्रांनो, ऋषी भट सारखे जे पर्यटक आहेत, जे त्यांच्या कुटुंबाबरोबर काश्मीरमध्ये पर्यटनाचा आनंद लुटायला गेले होते, त्यांच्यासारखे अनेक पर्यटकांनी एजन्सीजना मदत होईल असे काही व्हिडिओज माध्यमांवरती टाकलेत, सोशल मीडियावरती टाकलेत, माध्यमांच्या ऑफिसेसमध्ये दिलेत, त्यांना मेल केलेले आहेत, सरकारच्या काही एजन्सीजना देखील त्यांनी मेल केलेले आहेत. आणि हे असे सजग नागरिक देशामध्ये आहेत म्हणून अशा प्रकारचे जे काही घटना, अशा प्रकारच्या जे काही गुन्हे घडत असतात त्याच्यामुळे एजन्सीजला, सरकारला, शासनाला मदत होत असते या प्रकारच्या गुन्ह्यांच्या छडा लावण्याची. हा व्हिडिओ आधीचा जो 54 सेकंदाचा आहे, झिप लाईन ऑपरेटरचा, बैसरन व्हॅलीच्या वरचा तो, आणि ANIला दिलेल्या इंटरव्ह्यूमधला ऋषी भट यांचा व्हिडिओ तुम्ही आता बघितलेला आहे. कुठल्या प्रकारच्या परिस्थितीला आज आपला देश अंतर्गत सुरक्षेच्या बाबतीत सामोरा जातोय हे तुमच्या लक्षात आलं असेल. याचं कारण असं आहे, ही घटना घडल्यानंतर हा जो झिप ऑपरेटर आहे, झिप लाईन ऑपरेटर मुजम्मिल, तो थेट तिकडनं तातडीने तसाच त्याच्या घरी निघून गेला असं त्याच्या भावानीच, त्याच्या कुटुंबियांनीच सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय होतो, त्याचे डॉट्स कसे जुळवायचे हे आपल्या एजन्सीज ज्या आहेत त्या करणारच आहेत, त्या डॉट्स जुळवणारच आहेत. पण तुम्हा आम्हासाठी यातलं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशी कुठलीही घटना तुमच्या नजरेस आली, आजूबाजूला नजरेस आली, जे घुसखोर तुमच्या आमच्या बाजूला आज आलेले आहेत, मी माझ्या ब्लॉग्समध्ये म्हटलेलं आहे, माझ्या व्हिडिओजमध्ये देखील म्हटलेलं आहे की डोळे उघडे ठेवून बघा, तुमच्या आजूबाजूला ज्या बांधकामं चालू आहेत त्या बांधकामांवरती काम करणारे मजूर कोण आहेत? तुमच्या आजूबाजूला जी चिकनची दुकानं आहेत, जी फिशची दुकानं आहेत, ती कोण चालवते, कोण ऑपरेट करते, त्यांचे मालक कोण आहेत, तिथे बसणारे कर्मचारी कोण आहेत, तो कामगार वर्ग कोण आहे? मोठ्या मोठ्या सोसायट्यांमध्ये प्रामुख्याने मी तुम्हाला हे सांगतोय की जे कॉस्मोपॉलिटन सिटीज आहेत त्यांच्यामध्ये काम करायला येणाऱ्या, घरगुती काम करायला येणाऱ्या ज्या बायका आहेत त्या बायका कोण आहेत, याकडे बारकाईने लक्ष देणं आता अत्यंत गरजेचं आहे. कुठलीही गोष्ट तुम्हाला संशयास्पद वाटत असेल तर ती तुम्हाला तुमच्या इकडच्या स्थानिक पोलिसांना किंवा तुमच्या इकडे काही काम करणारे जे काही सोशल वर्कर्स असतात, समाजसेवक असतात, त्यांना सांगण्याचं अत्यंत आवश्यक आहे. तो समाजसेवक, तो सोशल वर्कर कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्या कानावर घालणं गरजेचं आहे. तुम्हाला स्वतःला जमणार असेल तर ते स्थानिक पोलिसांना सांगणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतः तिथे जायला पाहिजे अशी काही जरुरी नाही आहे. हेल्पलाईन नंबर असतो, त्याच्यावरती तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. तुमचं नाव ज्याला म्हणता येईल की ते जाहीर केलं जात नाही, ते कोणालाही सांगितलं जात नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये काही घाबरण्याचं कारण नाही आहे. हे दोन्ही व्हिडिओ मी तुम्हाला मुद्दामून याच्यासाठी दाखवले की ऋषी भट यांच्यासारखे पर्यटक आज पुढे येत आहेत आणि म्हणून या गोष्टींचा छडा लागण्यासाठी मदत सरकारला, शासनाला, त्यांच्या एजन्सीजला होणार आहे. हे तुम्ही आम्ही लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. पहलगामचा जो झालेला हल्ला होता, सुनियोजित हल्ला होता. मी सातत्याने जाणून बुजून मुद्दामून सुनियोजित हा शब्द मुद्दामून वापरतोय, कारण तो हल्ला सुनियोजितच होता. हे आता प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या माध्यमांमधून सिद्ध व्हायला लागलेलं आहे. आजचा व्हिडिओ हा केवळ आणि केवळ या दोनच व्हिडिओ, म्हणजे हे जे दोन व्हिडिओ आहेत ऋषी भटचे आणि तो जो झिपलाईन ऑपरेटरचा जो व्हिडिओ होता बैसरन व्हॅलीच्या वरचा, त्यासाठीच बनवला होता. मला कालपासून जे व्हॉट्सअपचे मेसेज आले होते, माझ्या प्रेक्षकांनी म्हणा, माझ्या मित्रांनी म्हणा, माझ्या जे व्हिडिओ बघतायत त्यांनी म्हणा, मला सुचवलं होतं की ते दोन व्हिडिओ आम्हाला काही ठिकाणी बघायला मिळत नाही, काही ठिकाणी अर्धवट मिळत आहेत. ऋषी भट यांचं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे ते आम्हाला ऐकायला मिळत नाही आणि त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ केला होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ कुठले हवे असतील तर त्याचे विषय तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुचवू शकता. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. पुन्हा एकदा विनंती करतो की सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्रिप्शन वाढलं पाहिजे ही विनंती मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत आता सध्या करतोय. सबस्क्रिप्शन वाढते त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार देखील मानतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.